सहा जुलै दोन हजार चोवीस लोककला सेवा मंडळ ऑल इंडिया यांच्या वतीने कळमेश्वर विश्रामगृह येथे पत्रकार परिषद घेण्यात आली. लोककला सेवा मंडळाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रमोद बागडे यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार परिषद घेण्यात आली. यामध्ये असे बोलण्यात आले की बाबा दुपारे हे कलावंतांची फाईल मंजूर करण्याकरिता काही पैसे तुम्हाला द्यावे लागेल, असे या पत्रकार परिषदेमध्ये बोलण्यात आले. पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित कलावंत त्यांचा पण आरोप असा होता की बाबा दुपारे आम्हाला फाईल मंजूर करण्याकरिता पैशांची मागणी करत होते. CT India News करिता प्रतिनिधी कळमेश्वरवरून अजय हिवराळे.
त्यांना कसं जो त्यांचा जो व्यवसाय धंदा होता, लोकांच्यापासून पैसे खायचा, तो बंद पडलेला होता. त्याच्यामुळे त्यांनी आणि त्यांचं वागणं पण बरोबर नव्हतं, बोलणं पण चांगलं नव्हतं. म्हणून बऱ्याचशा स्त्रियांनी कंप्लेंट केली की हे जर कमिटीवर राहिले तर आम्ही या कमिटीमध्ये काम करणार नाही. त्याच्यामुळे सरांनीच त्यांना कमी केलं. आणि जे ईशा खडसे बाई आहे, ज्यांनी आमच्या प्रमोद भाऊवर आरोप केलेले आहे, तर ती ती बाई पण तशीच होती, तिचं पण वागणं तसंच होतं. त्याच्यामुळे त्यांना पण आणि तिला पण सरांनी काढलं. आणि सगळ्यांची मागणी होती आमची कलाकारांची की हे लोक जर काम करेल आमच्यासोबत तर आम्ही राहणार नाही.
म्हणजे हे
कारण कधी पण फोन करणं स्त्रियांना, काही मेसेज करणं, बोलणं हे आम्हाला नव्हतं आवडत ना. आणि घुले सरांनी आम्हाला बहिणीसारखी वागणूक दिलेली आहे. जी ही संघटना वाढलेली आहे तर त्यांचं श्रेय सरांची वागणूक आहे. प्रत्येकाला समाजामध्ये चांगलं स्थान मिळवून देण्यासाठी, कलाकाराच्या मानधनासाठी, सगळ्या यासाठी सर झटत आहे. त्याच्यामुळे ही कमिटी वाढलेली आहे. कोणा कोणा पैसे पैसे वगैरे घेऊन किंवा हे करून असे लोक कोणी जुळलेले नाही पैसे देऊन, यांना पैसे देऊन नाही जुळलेले आहे सर. त्यांचं काम पाहून, त्यांचं कर्तृत्व पाहून लोक जुळलेले आहेत.
त्याच्यामुळं त्यांना या कमिटीतून काढलं गेलं.
हा काढलेले गेले सर.
दुसरं कारण आहे, दिशाबाईला सुद्धा पैशाची मागणी केली आहे या इथं व्यक्ती बस.
त्या इसमाने ज्या कलावंताच्या घरी गेला आणि त्या कलावंताच्या घरी जाऊन त्यांना सांगितलं की तुमच्या फाईल जिल्हा परिषदेला आलेल्या आहेत आणि तुम्ही तुम्हाला जर समजा या फाईल मंजूर करून घ्यायच्या असेल तर तुम्हाला काही खर्च करावा लागेल. आणि जेव्हा तक्रारकर्त्यांनी त्यांना विचारलं किती खर्च करावा लागेल, तर त्यांनी सांगितलं की प्रत्येक माणसाला तुमच्या फाईल मंजूर करण्यासाठी वीस हजार रुपये द्यावा लागणार आहे. आणि जेव्हा त्यांनी वीस हजार रुपये म्हटलं तर त्यांनी म्हटलं की बाबा आमच्याकडे एवढे पैसे आज नाही आहे. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही आता सध्या अर्धे पैसे द्या. आणि आमच्या त्या बिचाऱ्या कलावंतांना असं वाटलं की नाही, आपल्याला कुठंतरी आपल्या फाईल मंजूर करून घ्यायची असेल, शिफारस होत असेल, जर हा व्यक्ती जर करत असेल तर चला, साध्या भोळ्या बाबळ्या मनाच्या माणसांनी त्या लोकांना त्या त्या माणसाले प्रत्येकाने दहा दहा हजार रुपये दिले.
कारण की त्याने हे सांगितलं की मी हे जे दहा हजार मागत आहो हे दहा हजार माझ्यासाठी मागत नाही, तर जे शासकीय समितीवरती जे लोक असतात, जे अधिकारी असतात शासकीय, त्या लोकांना मला खुश करावं लागते, तेव्हा ते लोक तुमच्या फाईलवर सह्या करतील आणि त्याच्यानंतर तुमच्या त्या मंजुरी तुम्हाला मंजुरी मानधन मंजूर होईल. आणि म्हणून अशा प्रकारच्या भूलथापा देऊन आमच्या कलावंतांना त्यांनी बळी पाडलं आणि त्यांनी दहा दहा हजार रुपये सर्वांना दिले. पण जेव्हा त्या कलावंतांना माहीत झालं की कुठेही हे पैसे लागत नाही, जेव्हा मानधन समितीचे अध्यक्ष राजकुमारजी घुले यांच्याशी जेव्हा त्यांचा संपर्क आला तर त्यांनी सांगितलं की तुम्ही का दिले म्हणे पैसे, पैसे लागत नाही, कुठलेही मानधन मंजूर करण्यासाठी कसेही पैसे करत नाही, कारण तुमचा अर्ज जर बरोबर असेल तर तुमची फाईल मंजूर होईल, अन्यथा अर्ज जर बरोबर नसेल तर फाईल मंजूर होणार नाही. आणि तेव्हा त्या लोकांच्या लक्षात आलं की आपण या लो-, ह्या माणसानी बाबा दुपारेंनी आपल्याला फसवलेलं आहे. आणि मग तेव्हा त्या लोकांनी त्याला जेव्हा पैशाची मागणी केली तर परत तो त्यांना धमकावायला लागला की तुमच्या अजून तुम्ही मला दहा हजार रुपये द्या, नाही तर मी असं करेन तसं करेन, अशा प्रकारच्या धमक्या त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर त्या ठिकाणी जे पीडित लोक आहेत, जे तक्रार करते आहेत, ते या ठिकाणी आले आहेत. आमचे वासुदेवजी गौरखेडे साहेब आहेत की ज्यांच्याकडे त्यांच्या घरी जाऊन त्यांनी पैसे मागितले आणि प-, पैसे दिले त्यांनी.
प्रलोभन देऊन म्हणजे पैसे घेऊन लोकांपासून असं थेट आरोप तुमचा कुणावर आहे? असं कोण कोणी खाल्ले पैसे?
आमचा थेट आरोप हा बाबा दुपारेवरती आहे. बाबा दुपारेवरती आरोप आहे.
बाबा दुपारे कोण आहे?
बाबा दुपारे हा खोट्या कलावंताचा नेता आहे, खोटा नेता आहे हा, खोटा हा कलावंतच नाही, याचा कुठेही आम्ही कार्यक्रम पाहिला नाही, मग हा कसला नेता?
त्यांचं म्हणणं असे आहे, जे त्यांच्या परिवारातले लोक आहेत त्यांना त्यांना मानधन चालू केलं, त्यांचे वय नसताना त्यांनी वय वाढवलं आणि खोटे डॉक्युमेंट बनवून त्यांनी त्यांच्या परिवारातल्या लोकांचे मानधन चालू केलं, असं त्यांचा थेट आरोप आरोप आहे घुले यांच्यावर.
बाबा दुपारे हा पिस बाबा दुपारे हा पिसाळल्यासारखा झालेला आहे आणि त्याच्या तोंडात जे येईल हे बोलायचं तो काम करून राहिला आहे. कोणत्याही या ठिकाणी कोणत्याही परिवारातल्या सदस्याची फाईल मंजूर केली नाही आहे. सर्व कलावंताची फाईल मंजूर केलेली आहे, सर्व कलावंतच आहेत. बा जर समजा घुले साहेबांना जर तुम्ही म्हणत असाल, घुले साहेबांची पण, कारण घुले साहेब हे स्वतः कलावंत आहेत, स्वतः शाहीर आहे, शासकीय कार्यक्रम करतात घुले साहेब. तुम्ही जर समजा घुले साहेबांना जर समजा तुम्हाला सर्च करायचे असेल तर राजकुमार घुले यूट्यूब चॅनल आहे, त्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही सर्च करा, पूर्ण कार्यक्रम तुम्हाला घुले साहेबाचा दिसेल. आणि को-, कसल्याही खोट्या कलावंताचं काम घुले साहेबांना कधी केलं नाही आणि खोट्याच्या बाजूनं कधीही घुले साहेब राहिले नाही. घुले साहेब हे सत्याच्या बाजूनं राहिलेले आहेत आणि म्हणून ते सत्य आहेत, म्हणून हे असत्याचे लोक यांचे पोट भरणं बंद झालेले आहेत, म्हणून हे घुले साहेबांवरती आरोप करत आहेत.
CT India News साठी प्रतिनिधी अजय हिवराळे.